केंद्राच्या 2024च्या अर्थसंकल्पात करदात्यांना दिलासा मिळणार का याची उत्सुकता लागली होती. या बजेटमध्ये इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये मोठे बदल करण्यात आले. समजून घेऊयात कुणाला किती टॅक्स भरावा लागणार त्याबाबतचा एक सविस्तर वृत्तांत.
A salaried employee in the new tax regime.
इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये मोठे बदल.
I am also making some other changes.
नव्या करप्रणालीत करदात्यांची होणार बचत.
Relief to about 4 crore salaried individuals and pensioners.
किती टॅक्स भरावा लागणार, किती वाचणार?
Stands to save up to 17,500 rupees in income tax.
देशाच्या 2024च्या अर्थसंकल्पात इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये मोठे बदल करण्यात आले. जुन्या करप्रणालीनुसार कर भरणाऱ्या नोकरदारांसाठी कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. 3 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स भरावा लागणार नाहीये. मात्र नव्या करप्रणालीनुसार कर भरणाऱ्या नोकरदारांसाठी निर्मला सीतारामन यांनी महत्वाची घोषणा केली आहे. नव्या करप्रणालीचा अवलंब करणाऱ्या नोकरदारांचे 17,500 रुपये वाचणार आहेत. नव्या करप्रणालीतील स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000वरून 75,000पर्यंत वाढवण्यात येणार आहे. तर फॅमिली पेन्शन डिडक्शनची मर्यादा 15,000वरून 25,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. नवी करप्रणाली कशी असेल त्यावर एक नजर टाकूया. 0 ते 3 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न 0% कर, 3 ते 7 लाख पर्यंत उत्पन्न 5% कर, 7 ते 10 लाख रुपयांपर्यंत उत्पन्नावर 10% कर आकारला जाईल. 10 ते 12 लाख रुपये उत्पन्नावर 15% कर, 12 ते 15 लाख उत्पन्नावर 20% कर आणि 15 लाखांच्या वरती उत्पन्न असेल तर 30% कर आकारला जाईल. नव्या करप्रणालीनुसार आधी किती टॅक्स भरावा लागत होता आणि आता किती टॅक्स भरावा लागणार आणि कितीची बचत होणार आहे त्यावर एक नजर टाकूया. 0 ते 3 लाख रुपये उत्पन्न असेल तर आधी कोणताही टॅक्स नव्हता, आताही टॅक्स नसणार आहे. 3 ते 6 लाख रुपयांचं उत्पन्न असेल तर आधी 15,000चा टॅक्स होता, आता 3 ते 7 लाख उत्पन्नासाठी 20,000चा टॅक्स असणार आहे. आधी 6 ते 9 लाख रुपये उत्पन्न असलेल्यांना 30,000 रुपयांचा टॅक्स आकारला जात होता, आता 7 ते 10 लाख रुपये उत्पन्न असलेल्यांनाही 30,000 रुपयांचा टॅक्स भरावा लागेल. आधी 9 ते 12 लाख रुपये उत्पन्न असलेल्यांना 45,000 रुपयांचा टॅक्स भरावा लागत होता, आता 10 ते 12 लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तींना 30,000 रुपये टॅक्स भरावा लागेल. आधी 12 ते 15 लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तींना 60,000 रुपयांचा टॅक्स भरावा लागत होता, आताही 60,000 रुपयांचा टॅक्स भरावा लागणार आहे. तर आधी 15 ते 20 लाखांवर उत्पन्न असलेल्यांना 1.5 लाख रुपयांचा टॅक्स होता, आता 15 लाखांवर उत्पन्न असलेल्यांना 1.5 लाख रुपये टॅक्स भरावा लागणार आहे. स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 75,000 करण्यात आली आणि त्यामुळे टॅक्स बचत ही 17,500 रुपये होणार.
नवीन कर स्लॅबमध्ये बदल केल्यामुळे करदात्यांना किमान 17,500 रुपयांची बचत करता येणार आहे. तर जुन्या कर प्रणालीची निवड करणाऱ्यांना स्टँडर्ड डिडक्शनमध्ये वाढीचा लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे करदात्यांना फार नाही पण थोडासा दिलासा मिळालाय असं म्हणावं लागेल. Bureau report, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.